हॅलो, नमस्ते. कसा आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मला जरासं वेगळे विषयावर बोलायचं आहे, तर म्हणजे आध्यात्मिक गुरु किंवा स्वतःलाच देव म्हणून घेतात ह्या माणसांबद्दल. हे काही बरोबर आहे का? स्वतःला ते देव मानतात एवढंच नव्हे, बाकी लोक पण त्यांना मानतात. आणि मला माहीत नाही बरोबर आहे चुकीचं आहे, मला माहीत नाही. त्यामुळे मला तुमचे आज भरपूर कॉमेंट्सची आवश्यकता आहे. का म्हणजे मलाही नक्की कळेना हे काही बरोबर आहे नाही काही. हे काल असं एक व्यक्ती सांगत होती, ते गुरुमा radhema, मा म्हणतात त्यांना, त्यांची भेट घेतली होती सत्संगात, म्हणजे सत्संगात, इंडिव्हिज्युअल नव्हे, सत्संगात तिथलं सगळं सांगत होते आणि त्यांचे चमत्कारांबद्दल ते सांगत होते. कोणाला बरं नसलं की बरं होते म्हणे, आजार कॅन्सरसारखा आजारसुद्धा राधेमाचे आशीर्वादातनं बरं होतात, मुलं नसलेल्या लोकांना मुलं होतात, बिझनेस तुमचा बुडत असला की बिझनेस बरा होतो. अहो, मुलं होण्याची प्रक्रिया काय आहे आणि राधेमानं तुम्हाला आशीर्वाद दिला म्हणजे मूल होते, हे काय आहे मला कळेना. मला माझे नॉलेजप्रमाणे मला वाटते त्यांना विश्वास वाटतो, त्यांचा विश्वास आहे तिच्यावर, त्यामुळे राधेमानं आपल्याला आशीर्वाद दिले म्हणजे होणार आहे म्हणून त्यांना सेल्फ बिलीफ वाटते आणि ते सेल्फ बिलीफमुळे होत असलं तर असेल, मला माहीत नाही आहे. हां, त्यामुळे मला खूप असं विचारात पडले हो मी. मला खरं वाटलं असं कसं, व जगात एवढे लोकांचा विश्वास आहे अहो, ऑक्सफर्डमध्ये वगैरे शिकलेले लोक पण तिथे सगळे येतात म्हणे, त्यांचे पाया पडतात, पैसेचा तरी पाऊस पाडतात त्यांचे पायावर, म्हणजे काहीतरी असेल का? का नुसतं काही लोक मानतील का? मला नाही वाटत. हां, चमत्काराला नमस्कार आहे का?
आणि हे सर्व कसं काय आहे ह्याच्याबद्दल मला खूप असं उत्सुकता वाटतीये. त्यामुळे तुम्हालाही काहीतरी माहीत असलं तर नक्की मला तुमचे अनुभव असले असे राधेमा असू देत आणि कुठले असं स्वयंघोषित देवांचे बद्दल असेल. आता राधेमा म्हणायचं ते त्या स्वतःला ते माता राणी म्हणा किंवा देव हे घोषित केलेलं आहे. त्या एका पंजाबी कुटुंबातल्या, सतविंदर कौर वाटते त्यांचं पहिलं नाव, आणि 17व्या वर्षी त्यांचं लग्न होते. आई लवकर वारलेली होती. लग्न झाल्यावर 20व्या वर्षी 2 मुलंसुद्धा होतात. मग नवरा त्यांचा फॉरेनला निघून जातो. ह्या जाऊ नका जाऊ नका मागे लागतात, पण ते ना एका त्यांचा फॅमिली बिझनेसचा काही प्रॉब्लेम आला असेल, काही असेल, मग त्या टेलरिंग कामावर स्वतःला हे वाहून घेतात, टेलरिंगचं काम करतात. तसंच आपल्याबरोबर काम करणारे किंवा बायकांना वगैरे त्या अध्यात्माचं थोडंफार ज्ञान देतात. मग अध्यात्मावर प्रवचन करायला लागतात. मग दिल्लीतही थोडाफार त्यांचं नाव होते. नंतर मुंबईला येतात त्या. मुंबईला आल्यावर मात्र त्यांचं एकदम खूप मोठं नाव होते. कितीतरी कोटींचं घर आहे त्यांचं, त्या पॅलेस म्हणतात त्याला. आणि त्यांची मुलं बघतात सगळं, त्यांची मोठी सून सगळं सांभाळते. लोकांचा एवढा आस्था विश्वास मला नाही कळत आहे का ह्युमन बिईंगवर आपल्यासारख्याच एक माणूस आहे का नाही. आणि असे चमत्कार कोणी माणूस करू शकतो का? तुमचा स्वतःवर विश्वास असला की तुम्ही करू शकता, मी मान्य करीन त्याला. हां, पण कोणी माणूस तुम्हाला आता कॅन्सरसारखले आजारांना कित्येक वेळा डॉक्टरसुद्धा कमी पडतात, तिथे असे आध्यात्मिक पुरुष किंवा स्त्रिया तर बरं करतात का? एवढंच नव्हे, कित्येक वेळेला इवन राधेमांवर सुद्धा काही आरोप आलेला आहे. त्याच्याशिवाय आपल्याला माहीत आहे बाबा आसाराम असतील, राम रहीम असेल, कित्येक वेळा त्यांच्यावर काही काही आरोप झालेले आहेत. आणि ही अंधश्रद्धा आहे का असं पण मला कधी कधी डाऊट येतो.
पण एवढी लोक कशी त्यांचे आहारी जातात ह्याचा मला खूप अजूनही मला आश्चर्य वाटते. आणि एवढंच नाही हो, शिकली सवरलेली माणसं त्यांचे दर्शनाला जातात. माता राणीनं मला आशीर्वाद दिला म्हणून माझं सगळे प्रॉब्लेम्स निघून गेले म्हणतात. कॅन्सरसारख्या आजारातनं नवरा झटत होता आणि डॉक्टरने पण सांगितलं होतं आशा नाही, तसं असताना ते म्हणतात राधा माना आशीर्वाद दिला त्या बाई सांगतात आणि ते त्यांना शेंदूर भरला त्यांचे मांगेत आणि त्यांचा नवरा बरं झाला असं सांगतात. म्हणजे एवढा विश्वास कशामुळे असेल हे? एवढेच काही एक मला वाटतं 1-2 वर्षापूर्वी वाटते, जवळजवळ 120 लोक असेच काहीतरी धार्मिक कार्यक्रमाच्या वेळी पायाखाली पडून स्टॅम्पेड होऊन मेले. पण म्हणजे बघा किती सिरियस मॅटर आहे. आणि राधेमाच्या हातात तुम्ही कायम बघितले का, एक त्रिशूल आहे आणि त्या त्रिशूल त्या म्हणतात हे धर्माचं प्रतीक आहे, हे मानवतेचं प्रतीक आहे असं त्या म्हणतात. आणि त्यांचं ड्रेसिंग सगळं बघितलं, त्या काही कुठल्या संन्यासिनीसारखं राहत नाही. त्या म्हणतात मला नाही आवडत, मी कशाला संन्यासी व्हायला पाहिजे. त्यांचं म्हणणं आपण कृष्णाला मानतो देव म्हणून. कृष्ण कोण होता? He was a king. रामाला मानतो आपण देव म्हणून, तो कोण होता? तो पण राजा होता. मग आपण का साधं सुद्धा संन्यासांसारखं राहायचं हे त्यांचं म्हणणं आहे. आणि हे चमत्कार असतील, हे ब्लेसिंग्स असतील, हे लोकांना, खूप लोकांना त्याचा फायदा झाले म्हणून मानतात, नाही ते कोणी कसं मानेल ना असं मला वाटते. त्यामुळे मला खूप डाऊट आहे या सगळ्या गोष्टींविषयी. मी अगदी काही सगळ्याची सुपरस्टिशन म्हणत नाहीये, पण सर्व काही असून एक कोणी साधा ह्युमन बिईंग माणूस देव कसा बनू शकेल? नो डाऊट दैवत्व आपल्या प्रत्येकात आहे, पण तो प्रत्येकापुरतं आहे. आपण आपल्या मनात आलं की काही तुम्ही करू शकता, पण सगळ्या जगाला तुम्ही एवढं काय म्हणणार, आपण देव म्हणून, देवाचं रूप म्हणून भासवणं हे कसं शक्य होईल? आणि फक्त आपल्या देशात आहे ही प्रथा बरं का. कुठल्याही माणसाला दैवत मानायची फक्त प्रथा इंडियात आहे, बाकी कुठेही नाहीये. त्यामुळे मला कळत नाही ह्याच्याबद्दल, म्हणून मला वाटलं आपण एक प्रश्न रेस करून टाकूया का. म्हणजे तुम्ही सगळे माझे सबस्क्रायबर्स खूप प्रेम करता आणि तुमच्याकडनंही मी खूप शिकते, खरंच खूप शिकते. त्यामुळे तुम्हाला असे कशाचे अनुभव आहेत का, अनुभूती आहेत का, आणि तुम्ही एवढं मानता का, हे जरासं मला कॉमेंटमध्ये कळवा. आणि खरं होत असलं तरी हरकत नाहीये का, म्हणजे आपल्याला दोन्ही टाईपची लोकं भेटतात. काही लोक मानणारे आहेत, काही लोक म्हणतात नाही हे सगळं काय, अशी आहेत. आणि काही आपल्यासारखली अध्यात्म नाही जे मानणारे मानू देत, जे ना मानत नाही ना का मला तर माहीत नाही बे, मला तर काही कळत नाही असं म्हणणारे लोक पण आहेत. त्यामुळे तुमचे अनुभव, तुमच्या अनुभूती असल्या तर मला नक्की कळवा, मी वाट बघतीये. Have a good day.